दहा तीन दोन हजार पंचवीसचे बाजारभाव.
ती एक आहे पेट्रोल दुकान आहे, ट्रॅक्टर आहे, ड्रायव्हर दोन ठेवले संध्याकाळी सकाळ.
गवार चाळीस ते ऐंशी रुपये, भेंडी पंचवीस ते पंचावन्न रुपये, टोमॅटो आठ ते सोळा रुपये,
ती गाडी त्यांना ते ही द्यायची त्याला आणि ते ड्रायव्हर द्यायची.
वाटाणा पंधरा ते तीस रुपये, घेवडा वीस ते पस्तीस रुपये,
सगळं दिवशी बांधायची.
दोडका पंचवीस ते पंचेचाळीस रुपये, मिरची तीस ते साठ रुपये,
मार्केटमध्ये
भोपळा सात ते चौदा रुपये, काकडी आठ ते चौदा रुपये,
कुणाकडे लक्ष द्यायला तयार नाही.
हिरवी काकडी आठ ते बारा रुपये,
त्यांचंच बरोबर आहे.
फाफडा वीस ते तीस रुपये,
त्याबद्दल कमी व्हायला पण सारखं सारखं राहायला पाहिजे.
कारले पंधरा ते तीस रुपये,
चार
डांगर चार ते आठ रुपये,
गाड्याचं भाडं येते मला.
फ्लावर आठ ते चौदा रुपये,
मिशन आहे माझ्याकडे, हजार रुपये केले.
कोबी तीन ते सहा रुपये, वांगी पंधरा ते तीस रुपये, ढोबळी दहा ते अठ्ठावीस रुपये,
नाही, ट्रॅक्टरचं मिशन आहे.
तोंडली पंधरा ते पंचवीस रुपये, शेवगा वीस ते चाळीस रुपये,
सगळं पण सगळं पोरांनी
चवळी पंधरा ते अठ्ठावीस रुपये, घोसाळे आठ ते वीस रुपये,
साहेबाला फिरायला चला म्हणत होतो, पण साहेब म्हणायचं नको.
कोथिंबीर सहा ते बारा रुपये जोडी, मेथी पाच ते आठ रुपये जोडी,
सगळं नियोजन असतं ते घरी कोणी नाही बघायला, बारकी गडी आहे शाळेत आहे आणि वडील आहेत ते नोकरीला आहे, त्यामुळे ते काय बघत नाही.
शेपू चार ते आठ रुपये जोडी, पुदिना दोन ते पाच रुपये जोडी, बीन्स तीस ते पन्नास रुपये,
आपण तिथं म्हणून त्याला तिथं जाऊन डिझेल देऊन डिझेलच देऊन या फक्त.
भुईमुग शेंग पंचवीस ते पंचेचाळीस रुपये, गाजर दहा ते सोळा रुपये,
नाही, आमचं डिझेल बिझेल सगळं पोरांनी. नाही नाही, बारक्या शाळेतल्या कार्यकर्त्याला सांगतो, हे बघ किती सांगितलंय तेवढं काम तेवढं
बीट पाच ते दहा रुपये, ढेमसे दहा ते वीस रुपये, आले पंधरा ते तीस रुपये,
आणि ही जी पोरं आहेत का दोन, एक एक पोर आहेत पोरं
भरीत वांगे दहा ते वीस रुपये, जळगाव वांगे दहा ते वीस रुपये,
त्यांना एकाला देत आता हे पेट्रोल आणायचं, डिझेल आणायचं, सगळं ह्यांनाच पैसे त्यांनीच करायचं.
पालक तीन ते सहा रुपये जोडी,
त्यांनी आणायचं सगळं, कधी बिल मागत नाही, काय नाही, काय नाही.
कांदापात तीन ते सहा रुपये जोडी, स्वीट कॉर्न आठ ते चौदा रुपये, कलिंगड पाच ते बारा रुपये, खरबूज पंधरा ते अठ्ठावीस रुपये.
कुठं
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.
पण ते काय करतो माहिती आहे का?